मंडळी, श्रावणात बरेच भक्त हे गळ्यात रुद्राक्ष धारण करत असतात किंवा रुद्राक्ष धारण करायला ते सुरुवात करतात. पण तुम्हाला माहीत आहे का रुद्राक्षाची शुद्धता ही कशी ओळखावी ते? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. श्रावणात शिवपूजनात बेलाचं पान विशेष करून वाहिलं जातं. महादेव शिवशंकराला केवळ एक बेलाचं पान वाहिलं तरी संपूर्ण पूजेचं पुण्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. तितकंच महत्त्व रुद्राक्षालाही असतं. शिवनाथाच्या अश्रूतून निर्माण झालेल्या रुद्राक्षाची महतीही थोर आहे. जितकं आध्यात्मिक महत्त्व आहे तितकंच अनेक रोगांवर आणि आजारांवर रुद्राक्ष हा गुणकारी असतो. Mahashivratri ला रुद्राक्ष धारण करणं हे शुभ मानलं गेलं आहे. मात्र रुद्राक्ष खरा आहे की नाही याची खात्री करूनच रुद्राक्ष धारण करावा असा सल्ला प्रामुख्याने तज्ज्ञांकडून दिला जातो. रुद्राक्ष खरा नसेल तर तो धारण करून त्याचे लाभ मिळत नाही. त्यामुळे खात्री केल्याशिवाय रुद्राक्ष धारण करू नये. खरा रुद्राक्ष कसा ओळखावा, त्या रुद्राक्षाचे गुणधर्म आणि वैशिष्ट्य काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. खरा रुद्राक्ष ओळखण्याची पद्धत तुलनेने सोपी आणि सरळ आहे. पूर्णपणे पिकलेला रुद्राक्ष कुठल्याही आकाराचा असला तरी पाण्यात टाकल्याबरोबर तो बुडतो. पाण्यामध्ये पटकन बुडणारे रुद्राक्ष हे अस्सल आहे याची खात्री बाळगायला हरकत नाही. तांब्याच्या दोन भांड्यांमध्ये किंवा तांब्याच्या दोन पट्ट्यांमध्ये रुद्राक्ष जर ठेवला तर अस्सल रुद्राक्ष हा लगेच हालचाल दर्शवतो. खरा रुद्राक्ष जसा तरंगत नाही तसा तो उकळत्या पाण्यात जर 6-8 तास जरी ठेवला तरी त्याचं विघटनही होत नाही. रुद्राक्ष हे कोणत्याच बाजूने मोडत किंवा वाकत नाही. अस्सल रुद्राक्ष बराच वेळा दुधात ठेवला तर दूध नासतही नाही. रुद्राक्ष हा प्रामुख्याने गोल असतो. तो दिसायला काटेरी जरी असला तरी ते काटे हे बोथट, खडबडीत, त्याचं काठिण्य हे भरपूर असतं. अस्सल रुद्राक्ष जड आणि सतेज असतो. त्याची मुखंही स्पष्ट दिसतात. मंडळी, रुद्राक्षाच्या वृक्षालाच रुधिर वृक्ष असं म्हणतात. हा सदाहरित वृक्ष हिमालयाच्या पायथ्याशी असणाऱ्या डोंगराळ प्रदेशाच्या जंगलात आढळतो. एप्रिल ते जुलै या काळात या वृक्षाला बोराच्या आकाराची गोल, जांभळट रंगाची अशी फळं येतात. ही फळं झाडावर पिकून थंडीत खाली पडतात. आतील बी म्हणजेच रुद्राक्ष. या रुद्राक्षाचे बरेच प्रकार आहे. अगदी एकमुखी रुद्राक्षापासून 14मुखी रुद्राक्षापर्यंत आपल्याला रुद्राक्ष पाहता येतात. अगदी एकमुखी रुद्राक्ष ते 14मुखी रुद्राक्षापर्यंत, आणि त्याचे होणारे फायदे सुद्धा तितकेच वेगवेगळे आहेत.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.